सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा 17वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर वळूयात आपल्या कथेकडे. खूप सगळ्या टशननंतर अर्णव तिच्याकडे झुकला जात होता. पण अर्णव ऑफिसमध्ये आपल्या केबिनमध्ये बसून लॅपटॉपकडे एकटक बघत होता. पण त्याच्या बोट कीबोर्डवर चालण्याऐवजी पेनाशी चाळे करत होते. पेन नुसता बोटांमध्ये गोल गोल फिरवत होता तो. तेवढ्यात त्याचा जिगरी दोस्त म्हणजे अतुल फाईल घेऊन केबिनमध्ये शिरला. तो म्हणाला, "May I come in sir? Sir, may I come in?" पण आता त्याचं लक्ष नव्हतं अजिबात. पण आता अतुलने ते पाहून परवानगी न घेताच आतमध्ये आला. अतुल म्हणाला, "काय अर्णव सर, आज लॅपटॉपची स्क्रीन फुटेल इतक्या रागाने त्याच्याकडे काय बघताय? आणि हो, मगाशी क्लायंटचा फोन आला होता, तुम्ही काही रिस्पॉन्सच दिला नाही, का बरं?" आणि अर्णव आता भानावर येत म्हणाला, "अहं, काही नाही रे, जरा डोकं चालत नाही आज." तो म्हणाला, "काय झाले सर मग? डोकं कुठे जास्त चालवलं का तुम्ही रात्री?" असं म्हणून तो हसला. तो म्हणाला, "नाही रे, नाही चालवलं कुठं, ती जंगली बिल्ली डोक्यात गेली माझ्या." अतुल आता त्याच्यासमोर फाईल ठेवत म्हणाला, "अरेच्चा, म्हणजे मॅडमने आजही तुम्हाला पाणी पाजलं म्हणा की. काय झालं मग आज पुन्हा काहीतरी खटका उडालाय का?" आणि आता दोघेही घरच्या चर्चा कधी करत नव्हते ऑफिसमध्ये, पण आज अर्णवनेच सांगितलं होतं. अर्णव म्हणला, "अरे खटका नाही रे, ती आज इतकी वेगळी वागते ना की बास. मॉलमध्ये काल रात्री आम्ही शॉपिंगला गेलो होतो. मॉलमध्ये मी जो ड्रेस नाकारला असं तिने भासवलं आणि तोच ड्रेस विकत घेतला आहे. आज सकाळी तोच ड्रेस घालून माझ्यासमोर आली. आणि वरून काय केलं माहिती आहे का? एका रोहन नावाच्या मुलाला, नावाच्या मित्राला कॉफीला जायला हो म्हणते." आणि अतुल जोरजोरात हसायला लागला. तो म्हणला, "अरे बापरे, म्हणजे सर आपल्या वाईल्ड लाईनला आज जेलसीची मिरची लागली वाटतं."
अर्णव सर, तुम्ही आता पूर्णपणे पाळीव व्हायच्या मार्गात दिसताय असं आम्हाला वाटतंय बरं का. आणि अर्णव जरा रागाने म्हणाला, गपरे तू, मी आणि पाळीव? मी तिला सरळ सांगून आलोय, माइंड इन ऑफ डिस्क्रिशन, ती फक्त माझी आहे. आता दोघांचं बायकोवरील चर्चांचं पुराण चालू होतं. अतुल म्हणाला, हे बघा सर, हे बघा अर्णव सर, आपण ऑफिसमध्ये कितीही मोठे बॉस असलो ना तरी घरी गेल्यावर आपलं पद हे साधं शिपायापेक्षा पण जास्त नसतं बरं का, ते पण त्याच्या खालचं असते. माझ्या बायकोचंच बघा ना, काल मी तिला विचारलं की जेवायला बाहेर जायचं का, तर ती म्हणाली काहीही करा तुमच्या मनाने. आणि जेव्हा मी नको म्हणालो तेव्हा 2 तास लेक्चर दिलं मला तिने. आणि म्हणाले न्यायचंच नव्हतं तर विचारलं कशाला, आणि मला आवडतं हे तुम्हाला अजून पण माहिती नाही का? तो म्हणला, अरे तुझं तर बरोबर आहे. अर्णव म्हणला, तरी तुझं बरं आहे रे, इथे तर डायलॉगबाजी चालू असते नुसते माझ्यावर. ती म्हणाली, मी जंगली बिल्ली आहे तर माझ्या नखांनी तुमच्या चेहऱ्यावर ओरखाडे ओढेन. म्हणजे घरात प्रेम कमी आणि WWE जास्त चाललं आहे असं वाटतंय मला तर कधी कधी आमच्या घरात. अतुल म्हणाला, अरे देवा, हेच तर खरं प्रेम आहे सर, आणि तो रोहन विसरून जा त्याला. मॅडम फक्त तुम्हाला चिडवायचं असेल म्हणून करत असतील, पण एक सांगू का, तुम्ही आज लॅपटॉपवर काम करण्याऐवजी सारखा सारखा त्यांचा प्रोफाईल पिक्चर बघत होते तुम्ही, मला मागाशीच दिसलंय ते. आणि अर्णव लाजून फाईलमध्ये तोंड लपवतो. पहिल्यांदा अर्णव लाजत होता. तो म्हणाला, अतुल तू जा इथून, तुला काम नाही का काही? आणि अतुल उठता उठता म्हणाला, जातो बाबा, पण लक्षात ठेवा, बायकोच्या नादात ऑफिसचं नुकसान करू नका बरं सर. आणि हो, संध्याकाळी जाताना फुलांचा बुके घेऊन जा, नाहीतर जंगली बिल्ली पुन्हा पंजावर खडेल तोंडावर तुमच्या.
आणि अर्णव आज खूप आनंदात होता. अतुलशी बोलल्यानंतर त्याला जरा हलकं हलकं वाटत होतं आणि जाणीव झाली होती की तिला चिडवण्यापेक्षा तिचं कौतुक केलं तर ती जास्त खुश होईल. त्याने खास एका ज्वेलरी डिझायनरला फोन करून त्यांनी बनवलेली डिझाईनची ज्वेलरी, नेव्ही ब्लू ड्रेसवर शोभतील असे खास झुमके डिझाईन केलेले ते डायमंड जडलेले झुमके डिझायनर करून लगेच तयार करायला सांगितले. तो विचारच करत होता, आज हे झुमके बघितल्यावर जंगली बिल्ली नक्कीच शांत होईल म्हणून, आणि कदाचित प्रेमाने एखादं स्मितहास्य तरी देईल. पण नाही, तसं काय होईल का नाही सांगताच येत नाही. तो ऑफिसमधून लवकर निघाला. वाटेत एका मोठ्या कॅफेपाशी सिग्नल लागला म्हणून गाडी थांबली होती. अर्णवचं लक्ष सहजच काचेच्या पलीकडं गेलं आणि त्याच्या हातातील गिफ्ट बॉक्सवरील त्याची पकड घट्ट झाली आणखीनच. आणि तो धक्कादायक प्रसंग त्याच्या मनाला खूप लागला होता. समोरच्या टेबलावर ती बसली होती, त्याच निळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये. तितकीच सुंदर दिसत होती ती. पण तिच्यासमोर तो अर्णव नव्हता, तर एक तरुण मुलगा होता. तरुण मुलगा बसला होता. दोघेही हसून गप्पा मारत होते. तो मुलगा तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करत होता आणि ती लाजून हात खाली घेत होती आणि खाली बघत होती. दुसरा तिच्या खांद्यावर डोकं ठेवून बसला होता आणि अर्णवच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्याला विचारच आला नाही. त्याने तर हाच तो रोहन तर नाही ना? अर्णवचा श्वास त्यामुळे जड झाला. ज्या ड्रेसकडे बघून तो सकाळी हरवून गेला होता तो ड्रेस घालून ती दुसऱ्या कोणासोबत तरी कॉफी पित आहे. त्याचा इगो आणि प्रेम दोन्हीही एका क्षणात दुखावले होते. आणि अर्णव मनातल्या मनात म्हणाला, इतका विश्वास! मी तिला आपल्या हक्काची समजत होतो आणि ही इथे याच्यासोबत मजा मारते. सकाळी जे काही झालं ते फक्त नाटक होतं का मग? गैरसमजाचा भडका. त्याने रागाच्या भरात गाडीचा गिअर टाकला आणि आज रोजच्यापेक्षाही खूप वेगाने घर गाठलं. थोड्या वेळाने तीसुद्धा घरी आली. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. तिला वाटलं होतं अर्णव घरी नसेल म्हणून ती गाणं गुणगुणतच हॉलमध्ये आली. पण अर्णव सोफ्यावर अंधारात शांतपणे बसला होता. त्याच्या डोळ्यात अंगार होता. आणि ती आज खूपच आनंदाने पहिल्यांदा म्हणाली, अरे तुम्ही इतक्यात लवकर आलात आणि असे अंधारात का बसलात? आणि अर्णव तिच्याकडे न बघता पण खूप कठोर आवाजात म्हणला, कुठे गेली होतीस? ती थोडं अडखळत म्हणाली, ते जरा बाहेर गेले होते, काम होतं थोडं. आणि अर्णव ताडकन उठून तिच्या समोर जात म्हणाला, काम होतं की कॉफी डेट होती त्या रोहनसोबत? त्याच ड्रेसमध्ये मिरवायला खूप मज्जा येते आली ना तुला आज? जो ड्रेस मी तुझ्यासाठी निवडला होता. आता ती धक्क्याने म्हणाली, अर्णव तुमचं काहीतरी चुकतंय, मला पाहिलं का तुम्ही? अर्णव म्हणाला, हो, या डोळ्यांनी पाहिलं आहे मी. तुला सरप्राईज देण्यासाठी येत होतो मी, पण तूच मला मोठं सरप्राईज दिलंस. तुझ्यासाठी माझं प्रेम आणि माझी चॉईस फक्त एक खेळ आहे ना, असंच मला वाटतंय. आणि त्याने खूप रागारागात खिशातले तो झुमक्याचा बॉक्स काढला आणि तिच्या समोरच्या टेबलावर जोरात धाडकन फेकला. त्यामुळे बॉक्सचं रॅपर फाटलं आणि बॉक्स उघडला आणि त्यातून ते चमकणारे झुमके, सुंदर झुमके बाहेर पडले. आणि अर्णव म्हणाला, हे तुझ्यासाठी आणलं होतं मी, पण आता याची लायकी फक्त कचराकुंडी आहे, कारण तुला माझ्यापेक्षा त्या रोहनच्या फालतू कमेंट्स जास्त महत्त्वाच्या आहेत आणि आवडतात ना. असं बोलून तो तिला बोलण्याचा एकही चान्स न देता ती काही बोलणार इतक्यात तो रागारागाने आपल्या बेडरूममध्ये निघून गेला आणि दरवाजा जोरात आदळला. तिच्या डोळ्यात ते झुमके जसे चमकत होते तसे दोन अश्रू उभा राहिले टपटप डोळ्यांमध्ये. तिला त्याला सत्य सांगणार होते की तो मुलगा कोण आहे म्हणून, पण अर्णवने तिला संधीच दिली नाही. अर्णव बेडरूममध्ये रागाने फेऱ्या मारत होता आणि म्हणत होता, कसं शक्य आहे, तिने माझ्याशी खोटं बोलून त्याला भेटायला का जावं?
म्हणजे ह्याचाच फोन येतो का रात्रीचा बिन? आणि हाच विचार त्याला खात होता. दुसरीकडे ती हॉलमध्ये त्या फेकलेल्या झुमक्यांकडे बघून रडत होती. तिने ते झुमके अलगद हातात उचलले आणि स्वतःशीच पुटपुटली, इतके पोझेसिव्ह आहेत हे, माझं पूर्ण बोलणं न ऐकताच गेले. इतका मोठा निर्णय घेतला का माझ्याबद्दल त्यांनी? किती प्रेम करतात पण बोलून तर दाखवत नाहीत अजिबात. पण ती जंगली बिल्ली होती ना, ती हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. तिने ठरवलं की आज यांचा हा लायनवाला अवतार शांत करायचाच. आणि रात्रीचा तो प्रसंग आलाच. रात्रीचे 11 वाजले होते. त्याने मगाशी आल्यावर तिच्यासाठी आणलेला गुलाबांचा बुके केव्हाच चुरगळून टाकला होता. सगळ्या रूमभर नुसत्या रागाने चुरगळलेल्या गुलाबाच्या पाकळ्याच होत्या. अर्णव बेडवर पाठ फिरवून झोपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचं लक्ष दरवाजाकडेच होतं. अचानक त्याला पायांचा आवाज आला. तिने हळूच दरवाजा उघडला. समोर असलेले दृश्य पाहून तिला खूप कसंतरी झालं, कारण तो त्याचं प्रेम व्यक्त करणार होता आज. पण आता तिनंच ते गमावलं होतं एका चुकीनं. तिच्या हातात एक जुना फोटो अल्बम आणि दोन कॉफीचे कप होते. पण आता अर्णव तिला म्हणाला, ते पण कोरड्या स्वरात, बाहेर जा, मला कुणाशी काही बोलायचं नाहीये. पण आता ती शांतपणे बेडवर बसत म्हणाली, कॉफी प्यायला तर कुणाशी बोलायची गरजच नसते ना? हे घ्या, हा कप घ्या, असं ती खूप विनम्र आवाजात म्हणाली. पण अर्णवने चिडून तिच्याकडे पाहिलं. तिने पण जो फोटो अल्बम उघडला होता तो बघून त्याचे शब्द ओठांवरच थांबले. त्या अल्बममध्ये तीच दोन मुले होती जो कॅफेमध्ये तिच्यासोबत होते. पण तो लहान होता आणि तिने त्याला कडेवर घेतलं होतं. ती म्हणाली, हा रोहन नाही आहे अर्णव, हा कुणाल आहे, माझा लहान भाऊ. आणि हा चैतन्य. 5 वर्ष झाले दोघे पण 5 वर्षानंतर लंडनहून परत आलेत. आणि तो आज त्याला मला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून त्याने मॉलमध्ये न येता मला थेट कॅफेमध्ये बोलवलं होतं. अर्णवचा राग आता एका क्षणात हवेत विरघळला. त्याला स्वतःच्याच वागण्याची प्रचंड लाज वाटू लागली होती. आणि अर्णव जरा चाचरत म्हणाला, पण तू तर सकाळी त्या रोहनच्या कमेंटला रिप्लाय दिला होतास ना? ती आता थोडीशी मिश्किलपणे हसत म्हणाली, अहो अर्णव सर, तो रिप्लाय फक्त तुम्हाला चिडवण्यासाठी होता हो. रोहन हा फक्त माझा कॉलेजचा क्लासमेट आहे. त्याला मी कधी भेटणारच नव्हते. आणि आदित्यचा हात तर मी पकडला होता, कुणालचा हात तर मी पकडला होता, कारण तो मला तिथे सांगत होता की त्याने माझ्यासाठी लंडनवरून काय काय आणलंय. पण आता तुम्ही माफी आणि प्रेम पूर्णपणे दोन्ही द्या. अर्णव पूर्णपणे शांत झाला. त्याने हळूच तिचा हात आपल्या हातात घेतला आणि अर्णव म्हणाला, I am sorry. मला वाटलं होतं तू म्हणजे मी खूप रिॲक्ट झालो ना मगाशी, पण जेव्हा तुला दुसऱ्या कोणासोबत बघितलं ना तेव्हा माझं डोकं कामच करत नाही गं, आणि काम करतच नव्हतं. आता ती त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, कारण तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता ना, हो ना? सांगा ना, हा वाईल्ड लाईन आता कबूल का करत नाही असं तिच्या मनात आलं. ती म्हणाली, सांगा ना. अर्णवने हसून मान खाली घातली आणि टेबलावरचे ते झुमके उचलले. त्याने स्वतःच्या हाताने ते सुंदर झुमके तिच्या कानात घातले. अर्णव म्हणाला, हे झुमके मी तुझ्यासाठी खास डिझाईन केले आहेत बरं का. तुला माहीत आहे का, तुझा तो नेव्ही ब्ल्यू रंगाचा ड्रेस आहे ना त्यावर, आणि हे डायमंड्सचे आहेत. आज तू खरंच खूप छान दिसत होती, अगदी माझ्या स्वप्नातल्या परीसारखी. आणि तिने आनंदाने त्याला मिठी मारली. त्यांच्यातील तो अबोल प्रेमाचा अबोलपणा आता शब्दात व्यक्त होऊ लागला होता थोडा थोडा. अर्णवने तिच्या कपाळावर हलकेच किस केला. ती म्हणाली, पुढच्या वेळी संशय घेण्याआधी एकदा विचारत जा, नाहीतर हा कुणाल चैतन्य तुम्हाला नीट वागायलाच लावतील. असं म्हणून ती हसायला लागली. आणि तो पुन्हा चिडून म्हणाला, त्या साल्यांचं तर मीच गेम करणार आता.
माझ्या बायकोचा हात हातात घेतात काय? आता तोच हात त्यांच्या हातात देतो की नाही बघ. ती म्हणाली, हे बघा अर्णव गोयंका सर, तुम्ही असं काहीही करणार नाही, कळलं? आणि आता तो तिच्या खूप जवळ जाऊन तिला भिंतीवर दाबून ठेवत म्हणाला, हो का? मी नाही करणार, पण माझ्या माणसांना सांगणार आहे. माझ्या बायकोचा भाऊ आहे ना, मग खातिरदारी तर झालीच पाहिजे थोडीशी. सारखं रात्रंदिवस फोन करून मला परेशान करतो. असं म्हणून त्याने तिला आणखीनच भिंतीवर टेकून ठेवत तिच्या कमरेत हात घालून ओढून त्याने पहिल्यांदाच तिच्या डोळ्यात डोळे घालून तिच्या ओठांवर एक डीप किस केला आणि तिने पण आता त्याला अजिबात नकार दिला नव्हता. तर पाहूयात या अबोल प्रेमाची सुरुवात होते की नाही. धन्यवाद.